पीरसाहेब महाराज उत्सवानिमित्त मुक्काम पोस्ट मोई, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे कुस्त्यांचा जंगी आखाडा शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता मोई गावच्या मैदानात होणारी तुफानी कुस्ती. महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर, प्रतीक देशमुख विरुद्ध पैलवान धुळादेव पांढरे, पैलवान अक्षय पवार विरुद्ध पैलवान प्रतीक कनसे, पैलवान योगेश तापकीर विरुद्ध विजय सुरुडे. मनोरंजनाची कुस्ती, डाव प्रति डावांची, तमाम कुस्ती शौकीनांना खुश करणारी मनोरंजनात्मक कुस्ती. देवा थापा नेपाळ विरुद्ध नवीन चौहान हिमाचल प्रदेश. या कुस्ती आखाड्याचं धावतं समालोचन, अंगावर काटा उभं राहणार, चैतन्य निर्माण निर्माण करणारं निवेदन प्रसिद्ध कुस्ती निवेदक बाबाजी लिवन आणि संपूर्ण मैदानाचं थेट आणि ग्रेट प्रक्षेपण मल्लविद्या यूट्यूब चॅनेलवर गणेशजी मानगुडे सर.